Kolhapur शहरातील येवलेज मिल्क कॉर्नर या दुकानात इंडोनेशियामधून आयात केलेल्या आणि हलाल प्रमाणपत्र असलेल्या मेंटोस गोळ्या विक्रीसाठी ठेवल्या होत्या. याबाबत माहिती मिळताच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या दुकानदाराचं प्रबोधन करून हलाल प्रमाणित मेंटोस गोळ्या दुकानातून हटवण्यास भाग पाडलं. गेल्या काही दिवसात हलाल प्रमाण असलेली उत्पादनं कोल्हापुरात सुद्धा येऊ लागल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झालेत. हलाल प्रमाणित उत्पादनं देशविरोधी आतंकवादी कारवायांना आर्थिक पाठबळ देतात. अशा हलाल उत्पादनांवर बंदी घालावी असं विधान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं होतं. त्या अनुषंगानं कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना हलाल वस्तू विक्रीवर लक्ष ठेवून होते. Kolhapur शहरातील येवलेज मिल्क कॉर्नर या दुकानात इंडोनेशियामधून आयात केलेल्या आणि हलाल प्रमाणपत्र असलेल्या मेंटोस गोळ्या विक्रीसाठी ठेवल्याची माहिती काही कार्यकर्त्यांना मिळाली. त्यामुळं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी ताबडतोब संबंधित दुकानदाराची भेट घेतली आणि त्यांना हलाल प्रमाणपत्र ही पद्धत भारतीय समाजासाठी कशी घातक आहे हे समजावून सांगितलं. त्यानंतर संबंधित दुकानदारानं ताबडतोब हलाल प्रमाणित मेंटोस गोळ्या दुकानातून हटवल्या आणि यापुढे कोणत्याही हलाल प्रमाणपत्र असलेल्या वस्तू विक्रीस ठेवणार नसल्याचं आश्वासन दिलं. कोल्हापुरातील सर्वच दुकानदारांनी हलाल उत्पादनांवर बहिष्कार घालावा असं आवाहन हिंदुत्ववादी संघटनांनी केलंय. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, महेंद्र हिरे, प्रीतम पवार, विश्वास पाटील, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सचिन भोसले, अशोक गुरव उपस्थित होते.